नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीच्या शिष्यवृत्तीच्या पुस्तकातील अतिशय महत्त्वाचा घटक अभ्यासणार आहोत आणि तो म्हणजे आहे संख्या श्रेणी. इयत्ता आठवीच्या बुद्धिमत्तेच्या पेपरमध्ये हमखास विचारला जाणारा प्रश्न हा संख्या श्रेणीच्या संदर्भामध्ये असतो. संख्या श्रेणीलाच संख्या मालिका असं म्हटलं जातं. या प्रश्न प्रकारामध्ये एक संख्या मालिका तुम्हाला या ठिकाणी दिलेली असते, त्यालाच आपण संख्या श्रेणी असं म्हणतो. आणि या संख्या श्रेणीतील संख्या मालिकेतील एक संख्या वगळलेली असते आणि वगळलेल्या संख्येच्या जागी या ठिकाणी तुम्हाला प्रश्नचिन्ह दिसतो आहे, तर प्रश्नचिन्हाचा या ठिकाणी वापर केलेला असतो. ती संख्या प्रश्नचिन्हाने दर्शवलेली असते आणि या प्रश्नचिन्हाच्या जागी कुठलं उत्तर येणार आहे तर या ठिकाणी तुम्हाला पर्याय दिलेले आहेत, त्या पर्यायापैकी एक संख्या ही या प्रश्नचिन्हाच्या जागी असते. तर प्रश्नसंख्या या ठिकाणी दिलेली आहे, संख्या मालिका या ठिकाणी दिली आहे, ज्यालाच आपण संख्या श्रेणी असं म्हणतो. तर त्यातलं आपण एक पहिलं उदाहरण आपण या ठिकाणी पाहूयात. तर चला बघूयात उदाहरण. तर या ठिकाणी संख्या मालिका दिलेली आहे शून्य दोन सहा बारा प्रश्नचिन्ह तीस आणि बेचाळीस. आता या प्रश्नचिन्हाच्या जागी काय संख्या येऊ शकते तर या ठिकाणी तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे पंधरा, दुसरा आहे अठरा, तिसरा आहे वीस आणि चौथा आहे चोवीस. आता ज्यावेळेस आपण ही संख्या मालिका पाहत असतो, संख्या श्रेणी पाहत असतो, त्यावेळेस या येणाऱ्या ज्या काही लगतच्या संख्या आहेत, सगळ्या एकानंतर एक येणारी जी काही संख्या आहे त्यांचा काहीतरी सहसंबंध असतो. तो सहसंबंध आपल्याला शोधायचा असतो. एकतर त्या संख्यांची बेरीज करून बघा, वजाबाकी करून बघा, पूर्ण वर्ग आहे का, घनमूळ आहे का, घन आहे का, या संख्या आपण या ठिकाणी ही बाब आपण या ठिकाणी बघायची असते. तर आपण या ठिकाणी एक तर्क या ठिकाणी लावून बघूयात. या ठिकाणी आहे संख्या दोन, तर आपण या ठिकाणी दोनचा वर्ग करून आपण त्यामध्ये दोन ॲड करून बघूयात. आपण या ठिकाणी रफमध्ये करूयात. आपण दोनचा वर्ग अधिक दोन आपण केलेला आहे, तर दोनचा वर्ग या ठिकाणी येतो चार, अधिक आपण जर दोन त्यामध्ये ॲड केले तर या ठिकाणी येतं सहा. तर बरोबर आहे, दोनच्या नंतर आलेली येणारी संख्या जी आहे ती या ठिकाणी सहा आलेली आहे. पण अशाच क्रमाने ही संख्या मालिका याच क्रमाने येते का ते आपल्याला पुढे पाहायचंय. आता आपण दोनचा वर्ग केला होता, दोनच्या नंतर क्रमाने येणारी आहे संख्या तीन. आपण तीनचा वर्ग अधिक आपण तीन त्या ठिकाणी करून बघूयात. रफमध्ये आपण या ठिकाणी करून पाहूयात. तीनचा वर्ग अधिक तीन आपण या ठिकाणी करून पाहिलं तर तीनचा वर्ग येतो नऊ अधिक तीन म्हणजे या ठिकाणी उत्तर येतं बारा, म्हणजे बरोबर आहे. सहाच्या नंतर येणारी ही संख्या या ठिकाणी बारा आलेली आहे, पण आपला पुढचा क्रमही बरोबर या ठिकाणी अशाच पद्धतीने यायला हवा. तर दोनच्या नंतर आपण तीन ही लगतची संख्या घेतली होती, तीनच्या नंतर येणारी संख्या आहे आपण चार, चारचा वर्ग अधिक आपण चार त्यामध्ये ॲड करून बघूयात, रफमध्ये करूयात आपण. चारचा वर्ग अधिक चार जर आपण करून पाहिले, चारचा वर्ग येतो सोळा अधिक चार जर आपण त्यामध्ये मिक्स केले तर त्याचं येतं उत्तर वीस.
आता प्रश्नचिन्हाच्या जागी या ठिकाणी वीस ही संख्या येऊ शकते. आपण आत्ताच कन्फर्म उत्तरापर्यंत जाऊ शकत नाहीयेत, कारण पुढचाही क्रम या पद्धतीने आला पाहिजे. आता चारच्या नंतर येणारी संख्या जी आहे ती आहे पाच. आपण पाचचा वर्ग अधिक पाच आपण या ठिकाणी करून बघूयात. आपण या ठिकाणी पाचचा वर्ग अधिक आपण पाच या ठिकाणी करून पाहूयात. पाचचा वर्ग येतो पंचवीस, अधिक आपण जर पाच त्यामध्ये ॲड केले तर ते येतात तीस, बरोबर आहे. या ठिकाणी तीस आलेलं आहे. आता पुढचं आपण बघूयात. पाचचा वर्ग केलाय आपण, पाचच्या नंतरची येणारी संख्या आहे सहा. सहाचा वर्ग अधिक आपण सहा करून बघूयात. या ठिकाणी सहाचा वर्ग अधिक सहा आपण जर करून पाहिले तर सहाचा वर्ग येतो छत्तीस अधिक सहा म्हणजे येणारं उत्तर आहे बेचाळीस. म्हणजे बरोबर या क्रमाने जर आपण ही संख्या मालिका बनवली तर आलेले उत्तर हे सगळे बरोबर आहेत. म्हणजे बरोबर प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या जी आहे ती आहे वीस आणि वीस हा जो पर्याय क्रमांक आहे तीन, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीस आणि उत्तर आहे वीस. विद्यार्थी मित्रांनो, आपण दुसरी संख्या मालिका या ठिकाणी पाहूयात. दुसरी संख्या मालिका या ठिकाणी दिलेली आहे. तर संख्या मालिकेमध्ये असणाऱ्या संख्या आहेत चार, पंधरा, सोळा, प्रश्नचिन्ह, छत्तीस, त्रेसष्ट, चौसष्ट, नव्याण्णव आणि शंभर. आता प्रश्नचिन्हाच्या जागी कुठली संख्या येणार आहे तर पर्याय या ठिकाणी दिले आहेत पंचवीस, तीस, तेहतीस आणि पस्तीस. तर आपण बघूयात की या प्रश्नचिन्हाच्या जागी या ठिकाणी कुठली संख्या येते. तर आपण आपल्या या संख्या मालिकेतील संख्या श्रेणीतील संख्यांचा काय सहसंबंध आहे हा आपण या ठिकाणी बघूयात. आपण या संख्या मालिकेतील सर्व संख्यांकडे थोडंसं जर काळजीपूर्वक पाहिलं तर आपल्याला एक आड एक येणाऱ्या ज्या काही संख्या आहेत त्या आपल्याला पूर्ण वर्ग संख्या या ठिकाणी दिसत आहेत. चार, सोळा, छत्तीस, चौसष्ट आणि शंभर. आता चार ही जी काही संख्या आहे ती दोनचा वर्ग या ठिकाणी आहे. सोळा हा जो आहे तो या ठिकाणी चारचा वर्ग आहे. त्यानंतर छत्तीस हा सहाचा वर्ग या ठिकाणी आहे. चौसष्ट जो आहे तो आठचा वर्ग आहे आणि शंभर जो आहे तो दहाचा वर्ग आहे. म्हणजे आपण बघितलं तर एक आड एक ज्या काही संख्या या ठिकाणी या संख्या मालिकेमध्ये आहेत त्या दोनच्या फरकाने पूर्ण वर्ग संख्या या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. म्हणजे दोनचा वर्ग चार, एक आड एक येणारी संख्या सोळा म्हणजे ही दोनच्या नंतर दोनचा फरक म्हणजे चार, चारचा वर्ग या ठिकाणी आलेली आहे. आता त्यानंतर चार आणि सोळा यांच्यामध्ये असणारी जी संख्या आहे आपण थोडंसं जर काळजीपूर्वक या ठिकाणी पाहिलं तर सोळा वजा एक जर केलं तर या ठिकाणी पंधरा आलेलं आपल्याला या ठिकाणी दिसते. त्याचबरोबर चौसष्ट वजा एक जर आपण केलं तर त्रेसष्ट या ठिकाणी आलेलं दिसतंय आणि शंभर वजा जर एक या ठिकाणी केलं तर आपल्याला या ठिकाणी नव्याण्णव आलेले या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे आपण एक आड एक या ठिकाणी संख्यांचा जर या ठिकाणी संबंध पाहिला तर या ठिकाणी दोनचा वर्ग चार, दोनमध्ये दोन ॲड केले तर चार, चारचा वर्ग या ठिकाणी सोळा, चारमध्ये दोन ॲड केले तर सहा, सहाचा वर्ग छत्तीस, सहामध्ये दोन ॲड केले तर आठ, आठचा वर्ग चौसष्ट आणि आठमध्ये दोन ॲड केले तर दहा, दहाचा वर्ग शंभर. आता या ठिकाणी या एक आड एक संख्यांच्या अगोदरची जी संख्या आहे तर त्यामध्ये एक मायनस केल्यानंतर आपल्याला अगोदरची संख्या या ठिकाणी आलेली दिसतीये. म्हणजे साहजिकच या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल तर प्रश्नचिन्हाच्या नंतर येणारी जी संख्या आहे छत्तीस, छत्तीस वजा एक जर आपण केलं तर ते येत आहे पस्तीस. म्हणजे पस्तीस हा जो पर्याय क्रमांक आहे तो आहे चार, म्हणजे आपलं उत्तर आहे पस्तीस आणि त्याचा पर्याय क्रमांक आहे चार. विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढची संख्या मालिका या ठिकाणी पाहूयात. या तिसऱ्या क्रमांकाच्या उदाहरणामध्ये असणारी ही जी काही संख्या मालिका आहे त्यामध्ये असणाऱ्या संख्या आहेत पाच, तीन, सहा, दोन, सात, एक आणि प्रश्नचिन्ह. आता या प्रश्नचिन्हाच्या जागी कुठली संख्या येऊ शकते तर या ठिकाणी पर्याय क्रमांक दिलेले आहेत. पहिला पर्याय क्रमांक आहे आठ, दुसरा पर्याय क्रमांक आहे पाच, तिसरा पर्याय क्रमांक आहे चार आणि चौथा जो पर्याय क्रमांक आहे तो आहे शून्य. आता आपण या संख्या मालिकेतील संख्यांकडे जर आपण पाहिलं तर आपण थोडं काळजीपूर्वक जर पाहिलं तर एक आड एक येणारी जी संख्या आहे ती क्रमाने आलेली आहे. पाचच्या नंतरची एक आड एक संख्या आहे सहा, सहाच्या नंतरची जी काही एक आड एक येणारी संख्या आहे ती आहे सात आणि पाचच्या नंतर येणारी जी संख्या आहे तीन आणि तीनच्या नंतर एक आड येणारी जी संख्या आहे दोन तर ती या ठिकाणी वजा एक झालेली तुमच्या लक्षात येते आणि दोनच्या नंतर एक आड एक आलेली संख्या जी आहे एक ती सुद्धा वजा एक झालेली तुमच्या लक्षात येते. आणि ज्यावेळेस आपण पाचच्या नंतर एक आलेली संख्या जी आहे तर या ठिकाणी पाच अधिक एक सहा या ठिकाणी झालेली आहे आणि सहा अधिक एक ही या ठिकाणी सात झालेली लक्षात येते. आता आपल्याला सातच्या नंतर एक आड एक आलेली संख्या या ठिकाणी पाहायची आहे, म्हणजे साहजिकच सात अधिक एक जर आपण या ठिकाणी केलं तर त्या ठिकाणी या प्रश्नचिन्हाच्या जागी येणार आहे संख्या आठ आणि आठ हा जो पर्याय क्रमांक आहे तो एक, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे आठ आणि पर्याय क्रमांक आहे एक. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढची संख्या मालिका या ठिकाणी पाहणार आहोत. तर पुढच्या संख्या मालिकेमध्ये असणाऱ्या ज्या काही संख्या आहेत ती आहेत एक, तीन, तीन, सहा, सात, नऊ, प्रश्नचिन्ह, बारा, एकवीस आणि पंधरा. तर ही काही संख्या मालिका या ठिकाणी तुम्हाला दाखवलेली आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी काय उत्तर येऊ शकतं तर ते या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक एक आहे चौदा, पर्याय क्रमांक दोन आहे तेरा, पर्याय क्रमांक तीन आहे बारा आणि पर्याय क्रमांक चार आहे अकरा. तर आपण या संख्या मालिकांचा संबंध जर आपण पाहिला तर आपण एक एक आड एक संख्यांचा संबंध आपण या ठिकाणी बघूयात. तर पहिली संख्या आहे एक आणि एक आड एक येणारी संख्या त्यानंतरची आहे तीन, तीनच्या नंतरची आहे सात, सातच्या नंतरची या ठिकाणी आहे प्रश्नचिन्ह, त्यानंतर प्रश्नचिन्हाच्या नंतर येईल एकवीस. अशा पद्धतीचा क्रम या ठिकाणी आहे. आणि एकच्या नंतरची जी तीन आहे त्याच्यानंतर तीनची एक आड येणारी एक संख्या आहे सहा, सहाच्या नंतरची आहे नऊ, नऊच्या नंतर आहे बारा आणि बाराच्या नंतर आहे पंधरा. तर या ठिकाणी हा जो क्रम या ठिकाणी लक्षात येतोय एक आड एक संख्येचा, हे खूप सोपा या ठिकाणी वाटतोय की तीन अधिक तीन जर आपण या ठिकाणी केले तर ते सहा येतात. या ठिकाणी सहा अधिक तीन जर केले तर या ठिकाणी ते नऊ आलेले या ठिकाणी दिसत आहेत. आता नऊ मध्ये जर आपण तीन ॲड केले तर ते बारा या ठिकाणी येतात आणि बारा मध्ये जर आपण तीन ॲड केले मिळवले तर ते पंधरा या ठिकाणी येतात. तर असा हा एकाड एक क्रम या ठिकाणी बरोबर आहे. आता हा जो एकाड एक क्रम आहे तो कशा पद्धतीने आहे तो आपण बघूयात की आता समजा एक अधिक आपण या ठिकाणी दोन केले तर या ठिकाणी तीन आलेले आहेत. आता तीन मध्ये सुद्धा जर आपण या ठिकाणी चार ॲड केले तर ते सात येतात. म्हणजे या ठिकाणी आपण दोन ॲड केले होते, या ठिकाणी आता चार ॲड करायचे आहेत. आता या ठिकाणी आलेले आहेत सात. आता सात मध्ये आता या ठिकाणी आपण ॲड करूयात या ठिकाणी दोन चार, म्हणजे या ठिकाणी समसंख्यांचा क्रम आहे तर आपण या ठिकाणी सहा ॲड करूयात. सात अधिक सहा म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या ही तेरा असू शकते. आता आपण पूर्ण क्रम बघूयात, नंतर लक्षात येईल. आता तेरा अधिक आपण इथं किती ॲड करायचे आहेत तर आपण दोन दोनने संख्या वाढवलेली आहे, इथे सहा ॲड केले म्हणजे साहजिकच आपण या ठिकाणी आठ ॲड करायचे आहेत. आणि तेरा अधिक जर आठ जर आपण केले तर बरोबर आहे तेरा अधिक आठ म्हणजे या ठिकाणी आलेले आहेत एकवीस. म्हणजे अशा पद्धतीचा लावलेला जो क्रम आहे, ही जी काही संख्या मालिका आहे ती बरोबर आहे. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी जी संख्या आहे ती आहे तेरा आणि तेरा हा जो पर्याय क्रमांक आहे दोन. आपलं उत्तर आहे तेरा आणि तेराचा पर्याय क्रमांक आहे दोन. म्हणजे या ठिकाणी क्रम कसा लावलेला आहे तुमच्या लक्षात आलेला असेल विद्यार्थी मित्रांनो की एकच्या नंतर तीन कशा पद्धतीने आले तर एकच्या मध्ये दोन ही पहिली समसंख्या या ठिकाणी ॲड केली आहे, तीन उत्तर आले. आता आलेल्या उत्तरामध्ये दोनच्या नंतर येणारी समसंख्या चार या ठिकाणी ॲड केली आहे, सात हे उत्तर आलेलं आहे. आता आलेल्या उत्तरामध्ये परत चार नंतर येणारी समसंख्या आपण सहा ॲड केलेली आहे, तर सात अधिक सहा म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारं जे काही उत्तर आहे ते या ठिकाणी तेरा आहे आणि तेरा हा जो पर्याय क्रमांक आहे तो दोन या ठिकाणी आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता पुढची संख्या मालिका आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पाचवी संख्या मालिका या ठिकाणी दिलेली आहे. त्या संख्या मालिकेतील जे काही संख्या आहेत त्या आपण बघूयात. तीन, सात, तेरा, एकवीस, एकतीस आणि प्रश्नचिन्ह. आता प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येऊ शकते तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. पहिला पर्याय आहे पंचेचाळीस, दुसरा जो पर्याय आहे तो आहे त्रेचाळीस, तिसरा जो पर्याय आहे तो आहे एक्केचाळीस आणि चौथा जो पर्याय आहे तो आहे एकोणचाळीस. आता आपण पाहूयात की या संख्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कुठली संख्या येते. तर तर आपण अगोदर सांगितल्याप्रमाणे आपण ह्या क्रमाने येणाऱ्या संख्यांमध्ये काय फरक आहे म्हणजे त्यांची वजाबाकी करून बघूयात, त्यांची बेरीज आपण या ठिकाणी करून बघूयात, म्हणजे काय तर्क लागतो तो आपण पाहूयात. आता पहिली संख्या आहे तीन आणि चार. तीन आणि चार यांचा जर आपण सहसंबंध बघितला, यांच्यातील आपण फरक जर पाहिला तर तो फरक या ठिकाणी येतो चारचा फरक आहे. त्याच्यानंतर सात आणि सहा, तेरामधून जर आपण सात वजा केले तर तो फरक या ठिकाणी येतो सहाचा. त्यानंतर एकवीसमधून तेरा गेले म्हणजे आपण तेरा आणि एकवीस मधला जर फरक आपण या ठिकाणी पाहिला तर तो फरक येतो आठचा. आणि एकतीस आणि एकवीस मधला जर फरक आपण या ठिकाणी पाहिला तर तो फरक येतो दहाचा. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट आपण लक्षात घेतली आहे का, तर या ठिकाणी या क्रमाने येणाऱ्या संख्यांमध्ये जो काही फरक आहे तो दोन दोनने वाढत गेलेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय. म्हणजे तीन आणि सात यामध्ये चारचा फरक आहे तर चार अधिक दोन म्हणजे सहा होतात, म्हणजे दोन दोन ॲड करून या ठिकाणी फरक या ठिकाणी वाढत गेलेला आहे. म्हणजे तीन आणि सात याच्यामध्ये चारचा फरक आहे, त्यामध्ये दोन ॲड केले तर सहा होतात. सात आणि तेरामध्ये सहाचा फरक आहे, सहामध्ये दोन ॲड केले तर आठ होतात. मग तेरामध्ये आठ आपण ॲड केले तर ते एकवीस होतात. मग पुढे आठच्या नंतर दोन जर ॲड केले तर ते होतात दहा. मग एकवीसमध्ये दहा जर ॲड केले तर ते एकतीस होतात. मग एकतीसच्या नंतर येणारी जी संख्या साहजिकच आपण या ठिकाणी दहा अधिक जर दोन केले म्हणजे एकतीसमध्ये जर आपण बारा ॲड केले, बारा जर त्याच्यामध्ये मिळवले तर ते येतात त्रेचाळीस. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आहे त्रेचाळीस. आपण या ठिकाणी बघू शकतो त्रेचाळीस हा पर्याय क्रमांक या ठिकाणी आहे दोन. म्हणजे याचं उत्तर आहे क्रमाने येणारी प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी जी काही संख्या आहे उत्तर आहे ते आहे त्रेचाळीस आणि त्याचं उत्तर येत आहे पर्याय क्रमांक दोन. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्या श्रेणी आणि संख्या मालिकेतील अनेक उदाहरणांचा या ठिकाणी आपण अभ्यास केलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला ही सर्व उदाहरणे या ठिकाणी समजली असतील आणि समजली असतील तर तुम्हाला आज स्वाध्यायामध्ये आज एक हा प्रश्न दिला गेलेला आहे, संख्या मालिका तुम्हाला दिलेली आहे. त्या संख्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कुठली संख्या येते तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. जो काही अचूक पर्याय आहे तो तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी सांगायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटूयात एक नवीन घटक घेऊन आणि नवीन अभ्यासासह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. धन्यवाद.